शिवसेनेच्या 58व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण व विचारांचा वारसा पुढे नेत सालाबादप्रमाणे याही वर्षी Ambernath पश्चिम भागातील मंदाकिनी भोर प्राथमिक विद्यालयातील गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना आमदार Dr.Balaji Kinikar यांच्या वतीने वह्या व छत्री वाटप करण्यात आले. याप्रसंगी नगराध्यक्ष सुनील चौधरी, नगरसेविका मंदाकिनी भोरताई, सुरेंद्र यादव, शिवसेनेचे आंब्रेश गौडा, बसवराज दयाल, विनोद वाल्मिकी, व्यंकटेश मुदलियार, महिला आघाडीच्या अनिता लोटे, युवासेना लोकसभा सचिव शैलेश भोईर, युवासेना शहर समन्वयक चंद्रकांत मोटे, शहर सचिव अजिंक्य पाटील, उपाध्यक्ष महेश वाल्मिकी, ख्वाजा युनुस चौधरी, चंद्रकांत गांगुर्डे, जावेद शेख, ओमकार भोसले, गणेश लाटे, नरेश गुलगिरी तसेच कार्यकर्ते, शिक्षकगण उपस्थित होते.